तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर ही पहिली नसून तिला तिथं बसवण्यात आलंय.
Preview.
Mughal सल्तनत ज्याचा या हिंदुस्थानात उदय झाला तो काळ होता 1526 आणि हिचा संस्थापक होता बाबर. त्याचा कार्यकाळ अवघ्या 4 वर्षाचा होता. त्यानंतर आला हुमायून, जो बऱ्यापैकी या गादीवर टिकला. नंतर आले हिंदी चित्रपट सृष्टीचे लाडके शहजादा अकबर. उगच ऋतिकला नका इमॅजिन करू, हा काही तेवढा भारी नक्कीच दिसत नसेल.
1605 ते 1627.
हा काळ होता जहांगीरचा आणि त्याच्यानंतर आला मुमताज बेगमचा आशिक शहाजहान. या शहाजहानला आपल्याच लाडक्या पुत्राने म्हणजेच स्वतःला तैमूर जंगचा वंशज म्हणवणाऱ्या आलमगीर पातशाह औरंगजेबाने हालहाल करून गादी स्वतःची केली. या औरंगजेबाने नुसता स्वतःच्या जन्मदात्या बापालाच नाही तर आपल्या सख्ख्या भावांना सुद्धा या गादीच्या लोभाने मारले, ज्याबद्दल नंतर कधीतरी बोलू. स्वराज्य म्हणजे बोटावर मोजता येईल अशा प्रांताचा प्रदेश, ज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या विरोधात उभं होतं त्या काळातील आशिया खंडातील सगळ्यात मोठं साम्राज्य, ज्याचा बादशाह होता औरंगजेब. थोरल्या महाराज साहेबांनी आणि संभाजी महाराजांनी त्याच्या नाकी नऊ कसे आणले याबद्दल नंतर आपण विस्ताराने बोलणार आहोतच. 1680 म्हणजे छत्रपतींच्या निधनानंतर तब्बल 26-27 वर्ष हा औरंगजेब 3 मार्च 1707 वयाच्या 88व्या वर्षी स्वतःला आलमगीर म्हणजेच या संपूर्ण जगाचा बादशाह म्हणून घेणारा आपल्या महाराष्ट्राच्या मातीत अहिल्यानगर येथील भिंगार येथे मरण पावला. इंग्रजीत एक शब्द आहे, अ फेरिक विक्टरी. म्हणजे या विजयाची किंमत एवढी मोठी असते की तो मिळवण्यासाठी घेतलेले कष्ट आणि त्याच्यामुळे झालेले नुकसान हे निरर्थक वाटते. स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंगजेबाची दशा या मराठ्यांनी कशी केली हे जर तुम्हाला वाचायचं असेल तर माझा स्वर्गीय मित्र स्वप्नील कोलते पाटील यांनी हे पुस्तक लिहिलंय. त्याचं नाव आहे मुकद्दर. हे तुम्हाला किताबवाल्याकडे नक्कीच मिळेल. त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतो. मराठ्यांच्या 3 पिढ्या पाहणाऱ्या आलमगीराला या मराठ्यांनी याच दख्खनीत गाडलं. शिवरायांच्या काळात तर त्याने स्वतः कधी दख्खनीत यायचे कष्ट नाही घेतले, पण शंभूराजांच्या तांडवाने त्याला स्वतःची देहली सोडून या दंडकारण्यात आपले सैन्यबळ घेऊन येण्यास भाग पाडले. आमच्या रामशेज सारख्या छोटेखानी किल्ल्यानेच त्यांना 6 वर्ष झुलवून ठेवले, ही गोष्ट तर निराळीच. शंभूराजांना कैद करून त्यांचे कसे हाल केले याबद्दल मी बोलणार नाही, पण या क्रूर कर्म्या बादशाची बाजू ह्याच मातीत जन्माला आलेले काही शांतिप्रिय लोक घेतात तेव्हा त्यांना टकमक टोक दाखवूशी वाटतं मला खरंच. आता राहिला प्रश्न भिंगार येथील औरंगजेबाच्या कबरीचा, तर त्याने आपल्या इच्छापत्रात मृत्यूनंतर माझी कबर माझे गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारी असावी ती मी स्वतः कमवलेल्या पैशातच बांधावी, त्यावर एक मोगऱ्याचे छोटं रोपटं लावावं, अशा सूचना केल्या होत्या. त्यानुसार खुलताबादला त्याच्या गुरुच्या शेजारी त्याची कबर बांधण्यात आली. औरंगजेब हा आपल्या शेवटच्या काळात टोप्या विणायचा आणि कुराण शरीफ नकलून काढायचा. त्यातून जी कमाई झाली तेवढ्याच पैशात, म्हणजे तेव्हाचे 14 रुपये 12 आणे या खर्चात कबर बांधण्यात आली. ही कबर औरंगजेबाचा मुलगा आझम शहा याने बांधली. 1904-5च्या दरम्यान लॉर्ड कर्झनला ह्या कबरीची माहिती समजली. 1659 ते 1707 इतका काळ दिल्लीचा बादशाह असलेल्याची कबर इतकी साधी कशी काय असू शकते असं वाटल्याने त्याने कबरीभोवती मार्बल ग्रिल बसवून थोडी सजावट केली. 1861 साली ब्रिटिशांच्या राजवटीत अलेक्झांडर कॅलिंघम यांनी पुरातत्व संरक्षण कायदा तयार केला. याच्या अंतर्गत ऐतिहासिक वस्तूंचे, मग ते गडकिल्ले, लेण्या, शिल्प वा वास्तू असो, त्यांचे संरक्षण केले जाते. या कायद्याच्या अंतर्गत 1958ला औरंगच्या कबरीला संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं. गडकिल्ले, वास्तू यांचं संरक्षण करण्याचं काम हे केंद्र सरकारचं आहे, हे राज्यघटना कलम 49 मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त या गोष्टींची नासधूस करण्याचा प्रयत्न केला तर पुरातत्व कायदा कलम 19 आणि 30 नुसार 2 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपये दंड आकारण्यात येऊ शकतो. पण करायचंच म्हटल्यावर आपल्या देशात काही होऊ शकतं. आता हे स्थळ जेव्हापर्यंत ASIच्या अंडर आहे तेव्हापर्यंत राज्य सरकार याच्यावर काहीही करू शकत नाही. पण प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ अवशेष कायदा अंतर्गत कबरीला जे संरक्षण मिळालं आहे त्याच्यातच कलम 35 हे सांगतो की केंद्र सरकार याला जे संरक्षण दिलं आहे ते काढू शकतात. जर केंद्र सरकारला मांडलेल्या प्रस्तावात त्यांना वाटलं की ह्या कबरीला संरक्षण देण्याची काही गरज नाही तर तो त्याचा हक्क काढू शकतात. पण इथेच एक गंमत येते, वक्फ बोर्ड. या आलमगीराची कबर ही वक्फ बोर्डची सुद्धा मालमत्ता आहे. कबरीला काय आता दोन दोन मालक, शेवटी आलमगीराची कबर. जर केंद्र सरकारने याच्यावरील आपले हक्क काढून घेतले तर सगळी मालमत्ता, मालकी हक्क हे जाईल वक्फ बोर्डकडं आणि मग काय मज्जाच मज्जा. वक्फ बोर्डच्या कलम 51A 104 नुसार महाराष्ट्र सरकार ही कबर हटवू शकत नाही आणि जर हटवायचीच असेल तर त्यांना त्याची मालकी सिद्ध करावी लागेल. म्हणजे जर ती कबर काढायची असेल तर राज्य सरकारला एवढा सगळा पसारा आवरावा लागेल. आता तुम्ही मला सांगा, या सगळ्या गोष्टींवरनं तुम्हाला काय वाटतं, ती कबर काढावी का ठेवावी, जशी अफजलची ठेवली आहे तशी? बघा, व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगू शकता, तुमचं मतही मांडू शकता. पुढचा टॉपिक कुठला घेऊ हे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब बिबस्क्राईब काय ते असतं ते तुमचं प्रेम करून टाका. बाकी खाली डिस्क्रिप्शनमध्ये. पुढच्या भागात भेटूयात. जय शिवराय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.